नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता सायली ही आता अर्जुनसाठी कॅफे बुक करून त्या कॅफेमध्ये आलेली असते. तर अर्जुन इकडे रस्त्याने कारमधून सायलीला भेटण्यासाठी त्या कॅफेमध्ये येत असतो. अर्जुन आता खूप घाबरलेला असतो आणि प्लॅनिंग होत असतो. ताबडतोब घाबरून अर्जुन हा पाणी पितो. कारमधून जात असताना अर्जुन आता स्वतःला समजावू लागतो, बी केअरफुल आणि प्लॅनिंग होऊ नकोस मिस्टर अर्जुन सुभेदार, आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, घाबरायचं नाही, नॉर्मल राहायचं, असे आता स्वतःच्या मनाची अर्जुन समजूत घालत असतो आणि जात असतो. इकडे आता प्रिया ही अस्मिताला रूममध्ये बोलावते. अस्मिता म्हणते, काय झालं ग प्रिया तुला आता? प्रिया म्हणते की बघितलं ना, तो अर्जुन आणि ती सायली असे खोट्या लग्नाचे प्रदर्शन करून कसे मिरवत होते ते. अस्मिता म्हणते की अगं ते दोघे खोटे नवरा बायको नाहीयेत आणि ते अर्जुन आणि सायली यांना म्हणूनच मला त्यांच्यावरती वाच ठेवून त्या सायलीला घराबाहेर काढायचंय. अस्मिता म्हणते काही जरी झालं तरी सायली ही अर्जुनच्या आयुष्यातून बाहेर पडली पाहिजे. प्रिया म्हणते की त्यासाठी आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हाती लागणं खूप गरजेचं आहे अस्मिता. प्रिया आता अस्मिताला म्हणते की काय बोलतेस अस्मिता, अगं एकदा का ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आपल्याला मिळालं ना, मग आपण त्या सायलीला बाहेर काढलेच म्हणून समज. अस्मिता म्हणते की पण ते पेपरचं मला काहीच कळू नाही राहिलं आता प्रिया. अस्मिता म्हणते मला नाही वाटत की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे काही असेल. तेव्हा प्रिया म्हणते अस्मिता तू मला मदत करणार आहेस की नाही? अस्मिता म्हणते की अगं मी तुला कुठे म्हटले मी मदत नाही करणार म्हणून, कायमच मी तुला मदत करत आली. प्रिया म्हणते की बोल काय करायचं. तर प्रिया म्हणते की मला खात्री आहे अस्मिता, ती फाईल अर्जुनच्याच रूममध्ये आहे. प्रिया म्हणते की त्यासाठी आपल्याला अर्जुन आणि सायली आता बाहेर गेले ना, रूमचा कोपरा आणि कोपरा शोधता येईल आणि मग ती फाईल आपल्याला सापडेल अस्मिता. अस्मिता म्हणते मी एक काम करते, अर्जुन निघाला की नाही ते बघते आणि मग तुला येऊन सांगते, तू तयार राहा. प्रिया म्हणते की छान छान. आणि अस्मिता आता अर्जुनला बघावयास जाते. मी दिलेल्या गिफ्टमुळे तुमचा वाढदिवस जर मी गिफ्ट दिलं नाही तर तो साजरा कसा होईल आणि मी दिलेलं गिफ्ट कायम तुमच्या आयुष्यभर लक्षात असेल, असे आता प्रिया स्वतःशी बोलते. इकडे आता सायली त्या कॅफेमध्ये येऊन सायलीने आता जो टेबल बुक केलेला असतो त्या टेबलवर येऊन सायली बसलेली असते आणि अर्जुनच्या प्रेमात हरवून गेलेली असते. जुन्या आठवणी सायलीच्या डोळ्यासमोर आता नाचत असतात. अर्जुनने भर भर मंदिरात आपल्याला कसं तोल जात असताना मिठीत घेतले होते आता सायलीला आठवतं आणि माथेरानला आपण पाण्यात पडत असताना अर्जुनने आपल्याकडे ओढून आपला कसा जीव वाचवला होता हे आता सगळ्या आठवणी सायलीसमोर जाग्या होऊन सायलीला त्या.
आठवत असतात. इकडे अर्जुन आता बाहेर पडता क्षणी प्रिया आणि अस्मिता अर्जुनच्या रूममध्ये येऊन सगळ्या फाईल शोधत असतात. फाईलमधले सगळे पेपर चाळत असतात आणि सगळ्या फाईलचा ढिगारा आता दोघींनीही घातलेला असतो. अस्मिता म्हणते की अगं या रूममध्ये वादळ आल्यासारखं वाटतंय, खूप पसारा झालाय. तन्वी, तू मला या सगळा पसारा आवरायला मदत करशील ना? प्रिया म्हणते की हो हो ग अस्मिता, मी सगळं काही करील, फक्त तू फाईलमधील पेपर न पेपर शोध. इकडे आता अर्जुन त्याच्या गाडीमधून सायलीला भेटायला जात असतो आणि पटकन त्याच्या जवळची ती हिऱ्याची अंगठी अर्जुन आता समोर धरतो आणि ती बघत अर्जुन खूप खुश झालेला असतो. आणि आता अर्जुन जात असताना अर्जुनला देखील सायलीच्या प्रेमाच्या गोष्टी आठवतात. दारू पिऊन आता रिसॉर्टमध्ये सायली कशी रस्त्यावर येऊन नाचली होती, माथेरानमध्ये आपण कसे प्रेमाने एकत्र येऊन फोटो काढले होते, या सगळ्या आठवणी आता अर्जुनच्या डोळ्याभोवती आता ताज्या तवान्या होऊन त्या सगळ्या आठवत असतात आणि अर्जुन जात असतो. आणि आता सायली कशी पायऱ्यावरून पडली होती तेव्हा आपण कसे सायलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो आणि सायलीसाठी आपला कसा जीव तुटत होता आणि आपल्या डोळ्यातून कसे अश्रू येत होते, या सगळ्या आठवणी आता अर्जुनच्या जाग्या झालेल्या असतात. आपण जर स्वतःची काळजी घेतली नाही तर सायली आपल्यावर कशा चिडत होत्या आणि तुम्ही जर स्वतःची काळजी घेतली तर मी तुमच्यावर नाही चिडणार असे सायलीने आपल्याला कसे म्हटले होते, हे सगळं आता अर्जुनला आठवून अर्जुन त्याच्या कारमधून सायलीला भेटायला जात असतो. इकडे प्रिया आणि अस्मिता त्या फाईल बघत असतात. प्रियाने आता कपाट उघडलेलं असतं तर इकडे अस्मिता सुद्धा फाईल बघत असते आणि आता अस्मिता पुन्हा कपाटापाशी येऊन त्या कपाटात फाईल शोधू लागते. इकडे तन्वी विचार करते की कुठे ठेवली असेल अर्जुनने ती फाईल, काही जरी झालं तरी मला ती फाईल सापडलीच पाहिजे, आज माझ्यासाठी ही ही शेवटची संधी असेल असे आता तन्वी विचार करत ती फाईल बघते आणि शोधू लागते. तन्वी म्हणते की मला खात्री आहे आज अर्जुन सायलीला प्रपोज करणार आणि मग त्या कॉन्ट्रॅक्टची फा किंमत झिरो होईल. प्रिया म्हणते की जर ती फाईल मिळाली नाही तर अर्जुन आपल्याला कसा मिळेल. तेव्हा आता प्रियासुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आणि इकडे रागा वैतागे अस्मिता त्या कपाटातल्या सगळ्या फाईल आता प्रियासमोर टाकते तर त्यात इम्पॉर्टंट फाईल नावाची ती फाईल आता प्रियासमोर आलेली असते आणि ती फाईल आता प्रिया समोर येऊन प्रिया ती फाईल बघते. प्रियाचे लक्ष त्या फाईलकडे जाते. समोरच ती इम्पॉर्टंट फाईल नावाने ती फाईल पडलेली असते. इकडे आता सायली हे रिसॉर्टमध्ये येऊन त्या टेबलवर अर्जुन येण्याची वाट बघत असते. आणि इकडे आता अर्जुनसुद्धा त्या रिसॉर्टमध्ये आलेला असतो आणि त्या रिसॉर्टमध्ये येऊन अर्जुन हा खुश होऊन त्याच्या जवळील अंगठी बाहेर काढतो आणि त्या अंगठीकडे बघत असतो. इकडे सायलीसुद्धा खूप लाजून चूर झालेली असते आणि अर्जुनची वाट बघत एकटीच हसत असते. आणि समोरच गुलाबाचे फुले ठेवलेले असतात तेव्हा प्रेमाने सायली ते गुलाबाचे फूल आपल्या हातात घेते आणि त्याचा वास घेत सायली ही अर्जुनच्या प्रेमाच्या आठवणीत हरून जाते. इकडे आता अर्जुनसुद्धा ते त्याच्याकडची अंगठी बघून खुश झालेला असतो. आणि आता अर्जुन इकडे तिकडे सायलीला शोधत आता पुढे येऊ लागतो. तर त्याच वेळेस अर्जुनचे लक्ष सायलीकडे जाते. तर सायली टेबलवर बसलेली बघताच अर्जुन खूप खुश होतो आणि प्रेमाने सायली समोर येतो. आणि आता अर्जुन सायली समोर येताच सायलीने डोळे बंद केलेले असतात. तेवढ्यात अर्जुन हात पुढे करत म्हणतो की मिसेस सायली हाय. आणि पटकन अर्जुन खुर्चीवर बसतो तर सायली उठून उभा राहते. तेव्हा अर्जुन पुन्हा टचकतो आणि आता पुन्हा अर्जुन सायलीकडे बघत उठून उभा राहत त्याचा हात पुढे करतो तर सायली खुर्चीवर बसते. दोघेही पुन्हा टचकतात आणि अर्जुन खाली बसतो तर पुन्हा हात पुढे करत सायली उठून उभा राहते. तर अर्जुन सुद्धा आता हसू लागतो. आणि आता अर्जुन म्हणतो एक मिनिट. आणि अर्जुन उठून उभा राहत सायलीला म्हणतो की have a seat please, बसा तुम्ही प्लीज. आणि लगेच सायली ओके असे म्हणत खुर्चीवर बसते. आणि दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत म्हणतात की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आता दोघेही बोलताच आता अर्जुन म्हणतो की ठीक आहे तुम्ही बोला. तर हसतच सायली म्हणते की अगोदर तुम्ही सांगा. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही खूप सुंदर दिसताय. तर सायली आता प्रेमाने अर्जुनकडे बघते. पटकन आता अर्जुन म्हणतो की सायली ही साडी तुम्हाला खूप सुंदर दिसते, अगदी शोभून दिसते. तेव्हा आता सायली म्हणते की तुम्हाला सुद्धा हा लाल रंग खूप छान दिसतोय. ती ऐकताच आता अर्जुन तर खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की हा माहोल खूप रोमॅन्टिक आहे, खूप सुंदर आहे, म्हणजे इथे गर्दी नाही आहे आणि खूप शांत शांत वाटतं. आवडलं ना तुम्हाला? तर हसत प्रेमाने सायली ही मान हलवते. सायली म्हणते की म्हणूनच मला इथे यायचं होतं, म्हणजे आपल्याला शांतपणे बोलता येईल ना. अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली, इथे आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणार नाही. आणि सायली आता अर्जुनकडे बघते तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली मला तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे. तेव्हा सायली आता अर्जुनकडे बघते. सायली म्हणते की मलाही. तर अर्जुन खूप खुश होतो आणि म्हणतो की पहिल्यांदा एवढ्या हार्टबीट वाढल्यात. सायली म्हणते का हो, असं काय बोलायचं आहे तुम्हाला? अर्जुन म्हणतो की तुम्हाला माहीत नाही मला काय सांगायचं ते. तर सायली म्हणते की तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं कळणार? अर्जुन म्हणतो सांगू? तर मान हलवत सायली खुश होऊन म्हणते सांगा ना. अर्जुन पुन्हा खूप खुश होतो आणि मनाची तयारी करू लागतो. आणि पुन्हा अर्जुन म्हणतो की सांगू का? तर सायली म्हणते सांगा ना. पटकन आता सायली डोळे झाकते तर अर्जुन उठून उभा राहतो आणि सायलीला सायलीकडे बघत म्हणतो की सायली आय. तर आता सायलीने पुन्हा डोळे मिटलेले असतात. अर्जुन म्हणतो की आय. तर तेवढ्यात अर्जुनचा मोबाईल वाजू लागतो. तेवढ्यात आता सायली म्हणते की सर तुमचा मोबाईल वाजतोय. अर्जुन म्हणतो की ते एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, मला जे सांगायचं ना ते इम्पॉर्टंट आहे. सायली म्हणते की तुम्ही सांगा, पण अगोदर फोन वाजतोय तो घ्या. अर्जुन आता त्याचा मोबाईल घेत बघतो आणि म्हणतो की मम्मा मला का फोन करते? आणि लगेचच आता फोन घेत आता अर्जुन म्हणतो काय झालं मम्मा, मला फोन केला होता का? अर्जुनकडे आता फोनवरती बोलत कल्पना म्हणते की अर्जुन आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. अर्जुन म्हणतो काय झालं मम्मा, काही प्रॉब्लेम आहे का?
लगेचच कल्पना म्हणते की अर्जुन, मी सांगते ना तुला, असशील तसा घरी निघून ये. कल्पना म्हणते की तू एकटा नाही तर तुम्ही दोघंसुद्धा या. तेव्हा आता अर्जुन फोन ठेवतो तर सायली घाबरतच म्हणते, काय झालं, आई काय म्हणाल्या? तर अर्जुन म्हणतो की आपल्या दोघांनाही ताबडतोब घरी यायला सांगितलंय. आणि आता लगेचच अर्जुन म्हणतो की मम्मा खूप डिफरंट आवाजात बोलत होती. तर आता सायली म्हणते की म्हणजे घरी काही झालंय काय, पूर्णाजी बऱ्या असतील ना? सायली म्हणते की हे बघा, आपण आता लगेच निघूयात आणि विनाकारण आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही. आणि लगेच अर्जुन आणि सायली आता घरी जाण्यासाठी तसेच निघालेले असतात आणि ते गुलाबाचे फुले तसेच खाली पडलेले असतात आणि अखेरीस त्या गुलाबाच्या फ फुलावरती पाय पडत असतात आणि अर्जुन सायली निघून गेलेले असतात. इकडे आता सुभेदारांच्या घरी सगळे कडक आणि तणावातले वातावरण असते. सगळे जण उठून उभा राहत अर्जुन आणि सायली येण्याची वाट बघत असतात. कल्पना आता एरझऱ्या मारत असते. मधुभाऊ, कुसुमताई सगळी चिंताग्रस्त एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे अस्मिता आणि प्रिया मात्र खुश होऊन एकमेकींना खुणावत हाताची घडी घालून आता मजा बघण्यासाठी तयार होऊन उभे असतात. आणि अखेर आता सुभेदारांच्या बंगल्यासमोर अर्जुनची गाडी येऊन थांबलेली असते. ताबडतोब कारमधून उतरत अर्जुन आणि सायली दरवाजात येतात. तर अर्जुन आणि सायली दरवाजात येतात, सगळेजण आता अर्जुन समोर येऊन उभे राहतात. तो भयानक नजारा बघून आता अर्जुन आणि सायलीला सुद्धा खूप आता मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता प्रत्येक व्यक्तीकडे आता अर्जुन आणि सायली बघत असतात. तर सगळेजण आता संशयाच्या नजरेने अर्जुन आणि सायलीकडे बघत असतात. तेव्हा दोघांच्याही काळजाचा ठोका चुकत असतो. आणि लगेचच आता राग येऊन कल्पना पुढे येत अर्जुनला म्हणते की खरंच तुमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे ना? तर अर्जुन म्हणतो हो. तेव्हा लगेच पुढे येत कल्पना म्हणते की खोटं, आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखंच तुमचं प्रेम खोटं आहे. तर लगेचच सायलीमध्ये बोलू लागते. तर आर कल्पना म्हणते की बाहेरच्या माणसाने मध्ये बोलायचं नाही. आणि सनकन कल्पना आता अर्जुनच्या कानाखाली मारते. कल्पना म्हणते की तुमचं एकमेकांवरती कधीच प्रेम नव्हतं आणि तुम्ही खोटं लग्न केलं होतं. अर्जुन म्हणतो काय बोलतेस तू? तर ते पेपर्स आता अर्जुनच्या अंगावर फेकून कल्पना म्हणते की हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर. ते ऐकून आता अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि अखेर प्रियाने हुशारीने अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सगळ्यांसमोर आणलेले असते. तेव्हा आता सगळ्यांचा गैरसमज अर्जुन आणि सायली कसा दूर करणार आणि अर्जुन आणि सायली पुन्हा कसे नव्याने एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.